श्री स्वामी समर्थ. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गुरुदेवाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना मंदिरात पावा सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना मंदिरात पावा सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. कधी ना झाली आजवरती नजरे आड गुरुमूर्ती. कधी ना झाली आजवरती नजरे आड गुरुमूर्ती. गुरुचा किती करू धावा सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. मेना मंदिरात पावा सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. माझा भाव तुझ्या चरणी, असे हा जीव तुझ्या चरणी. माझा भाव तुझ्या चरणी, असे हा जीव तुझ्या चरणी. दर्शन द्यावे मज देवा सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना मंदिरात पावा सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. सद्गुरुराया स्वामी समर्था. भक्तजन पिळले संसारी, आले तुझ्याच दरबारी. भक्तजन पिळले संसारी, आले तुझ्याच दरबारी. द्यावे मुक्ती मला देवा सद्गुरुराया स्वामी समर्था सद्गुरुराया स्वामी समर्था. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना मंदिरात पावा सद्गुरुराया स्वामी समर्था सद्गुरुराया स्वामी समर्था सद्गुरुराया स्वामी समर्था. तुमच्या भेटीला आतुरले, भेटण्या अक्कलकोटी आले. तुमच्या भेटीला आतुरले, भेटण्या अक्कलकोटी आले. जवळी घ्यावे मला देवा सद्गुरुराया स्वामी समर्था सद्गुरुराया स्वामी समर्था. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला गुरु कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना मंदिरात पावा सद्गुरुराया स्वामी समर्था सद्गुरुराया स्वामी समर्था सद्गुरुराया स्वामी समर्था.
धन्यवाद.